नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी बनवणार आहे वाळवणीची दही मिरची. या अगोदर मी माझ्या चॅनलवर वाळवणीच्या 2 रेसिपीज शेअर केलेल्या आहे आणि आजची आपली वाळवणाची रेसिपी आहे दही मिरची. एकदा बनवून वर्ष 2 वर्ष खाता येणारी ही खमंग दही मिरची आणि मस्त अशी झटपट आणि कमी साहित्यात तसेच कमी मेहनतीत तयार होणारी दही मिरची कशी बनवायची हे मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मस्त कुरकुरीत अशी ही दही मिरची तयार होते. चला तर मग ही दही मिरची कशी बनवायची आणि कशी स्टोअर करायची वर्षभरासाठी हे बघूया. इथे मी दही मिरची बनवण्यासाठी पावभर मिरच्या घेतलेल्या आहे. मिरच्या थोड्या जाडसर घ्यायच्या आहे, कारण मिरची वाळल्यानंतर त्याचा आकार अजून कमी होतो. अशा प्रकारे मिरचीला मध्यभागी चिरा मारून घ्यायच्या. यामुळं दही आणि आपण जे काही मसाले यामध्ये टाकणार आहोत त्या सगळ्या मिरचीमध्ये आतपर्यंत जातील. इथे मिरच्या मी स्वच्छ धुवून घेतल्या होत्या आणि पूर्णपणे मिरच्या कोरड्या करून घ्यायच्या. अशा प्रकारे सगळ्या मिरच्याला मी चिरा मारून घेतलेला आहे. आता यामध्ये 1 चम्मच जिरं पावडर टाकायचं. आता यामध्ये 2 चम्मच धन्याचं पावडर टाकायचं आहे. हे धन्याचं पावडर मी घरीच बनवलेलं आहे आणि याची रेसिपी माझ्या चॅनलवर मी अपलोड केलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही घरच्या घरी धन्याचं पावडर कसं बनवायचं हे बघू शकता. आता यामध्ये 2 चम्मच धन्याचं पावडर घालायचं. 2 चम्मच मीठ घालायचं आहे. मीठ थोडं जास्त टाकायचं, कारण उन्हामध्ये वाळल्यानंतर मिठाचं प्रमाण थोडं कमी होतं. सगळी कोरडी जिन्नस हाताने मिक्स करून घ्यायची आहे. मिरच्यामध्ये 1 वाटी घट्ट दही घालायचं आहे आणि दही घट्ट घ्यायचं आहे. जर दही पातळ असेल तर मिरच्याला दह्याचं पाणी सुटू शकते. सगळं दही मिरच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दह्याचं प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. मी इथे 1 वाटी दही वापरलेलं आहे. हाताने मी हे सगळं दही मिरचीला चोळून घेणार आहे. अशा प्रकारे सगळं दही मिरचीला चोळून घ्यायचं आहे. त्यामुळे छान दह्याचा स्वाद मिरचीच्या आतपर्यंत शिरेल. सगळं मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे.
10 मिनिट मिरच्या दह्यामध्ये मुरून घ्यायच्या आणि त्यानंतर एका ताटामध्ये थोड्या थोड्या अंतरावर सगळ्या मिरच्या अशा प्रकारे पसरून ठेवायच्या आहे. मिरच्या थोड्या थोड्या अंतरावर ठेवायच्या. जर मिरच्या जवळ ठेवला तर दह्याचं मिरचीला पाणी सुटू शकते. अशा प्रकारे सगळ्या मिरच्या मी 2 ताटामध्ये ठेवून घेतलेल्या आहे. 2 ते 3 दिवस मिरच्या कडकडीत उन्हामध्ये वाळून घ्यायच्या. 2 दिवस या मिरच्या मी कडकडीत उन्हामध्ये वाळून घेतलेल्या आहे. बघू शकता तुम्ही, मस्त अशा पांढऱ्या शुभ्र आणि कुरकुरीत दही मिरची तयार झालेली आहे. या मिरच्या खायच्या कशा हे पण मी तुम्हाला सांगते. अगदी कमी गॅस करून मिरच्या तळायच्या. तेलामध्ये मिरच्या टाकल्यावर अगदी 2 सेकंदात या मिरच्या तळून तयार होतात. खिचडीसोबत किंवा वरण भातासोबत तुम्ही या दही मिरच्या तळून खाऊ शकता. या मिरच्या तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये भरून वर्ष 2 वर्ष स्टोअर करून ठेवू शकता. रेसिपी जर थोडीसुद्धा चांगली वाटली असेल ना तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण कराल. Thank you for watching.